राशी आता उत्तरांची वेळ आली आहे. Mithun राशी हसत खेळत जगणाऱ्या चेहऱ्यामागे लपलेली एक अनाम वेदना, स्वतःच्या भावनांचा गोंधळ विसरून इतरांना समजून घेणारी अशी ही रास. मनात हजार स्वप्न, पण त्यात अडकलेली एकच ओरड, माझं खरं कोण समजेल? तुमचं मन म्हणजे विचारांचा झरा, प्रत्येक क्षणी वेगवेगळ्या शक्यतांचा प्रवाह, प्रत्येक प्रसंगात नव्या स्वप्नांची वाटचाल. पण गेल्या काही वर्षात तुमच्या जीवनात जे घडलं ते कोणत्याही व्यक्तीला, कुठल्याही कल्पनाशक्तीला आणि समजुतीला फार झटकून गेलं. तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवला त्याच्याकडून फसवणूक झाली. जिथं मन लावलं तिथं अपमानाचं सावट आलं. जिथं प्रेम केलं तिथं उत्तरात शांतता आली आणि जिथं प्रयत्न केलं तिथं परीक्षांचं टोक वाढत गेलं. Mithun राशीच्या लोकांना नेहमी वाटतं मी थोडा वेगळा आहे. त्याचं कारण हे आहे की तुमच्या आत दैवी प्रेरणांचा झरा वाहत असतो. एक वेगळी जाण, एक वेगळा दृष्टिकोन, एक वेगळं मन. पण हेच वेगळंपण समाजाने स्वीकारण्याऐवजी तुमच्यावर प्रश्नचिन्ह टाकली. कधी खूप बोलतोस, कधी खूप बोलतेस, कधी खूप बदलतेस, कधी खूप विचार करतोस म्हणत तुमच्या आत्म्याचं गोंधळलेलं अवकाश अधिकच एकटं केलं गेलं. पण आता साक्षात परमेश्वर हे संपूर्ण ब्रह्मांड पुढे सरसावत आहेत. तुम्ही जे सहन केलं ते परमेश्वरानं पाहिलेलं आहे. तुम्ही जे गमावलं त्याची नोंद त्या परमेश्वरानं ठेवलेली आहे. आणि आता साक्षात परमेश्वर संपूर्ण ब्रह्मांडच उत्तर देणार आहे. तुमच्या आयुष्याचा प्रत्येक प्रश्नाला आता वेळ आली आहे. जिथे तुमचं मौन उत्तर बनेल तिथेच तुमचं गोंधळलेपण दिशा बनेल आणि जिथे तुमचा अश्रू दैवी कृपेचा बीज बनेल. तुमच्या परीक्षेचा अध्याय बंद झाला आहे. आता फळाचं पर्व सुरू होत आहे, जे साक्षात परमेश्वर स्वतः देणार आहेत. हे फळ फक्त यशाचं नाही, ते आत्म्याच्या प्रगल्भतेचं, शांततेचं आणि दैवी नियुक्तीचं आहे. आणि आता जे होणार आहे ते तुम्ही मागितलेलं नाही, ते तुम्ही झेललेलं, सहन केलेलं आणि जपलेलं आहे. आणि म्हणूनच ते आता परमेश्वराने दायित्वाने देण्याचं ठरवलं आहे. Mithun राशी मनातील गोंधळ संपवून आता स्पष्ट दिशा मिळणार आहे. Mithun राशीचं मन म्हणजे अखंड चालणारा विचारांचा प्रवाह. प्रत्येक क्षणाला दोन वाटा, दोन मतं, दोन शक्यता. या विचारांच्या गर्दीत खऱ्या मार्गाचा सूर हरवतो. पण आता साक्षात परमेश्वर या विचारांचं वादळ शांत करणार आहेत. तुमच्या मनात एक दिव्य शांतता उतरणार आहे, ज्यामुळे तुम्हाला एक स्पष्ट दिशा, आत्मिक आदेश आणि गोंधळमुक्त निर्णय मिळणार आहेत. एकाच वेळी शांत आणि ठाम अशी स्थिती जी तुमची भविष्य उभारेल. तुमचं शब्द सामर्थ्य आता ब्रह्मतेजामध्ये बदलणार आहे. Mithun राशीचा सर्वात मोठा शस्त्र म्हणजे त्यांचा संवाद.
तुमचं बोलणं, लिहिणं, विचार मांडणं हे जेवढं प्रभावी आहे तेवढंच दुर्लक्षित आहे. आता साक्षात हे ब्रह्मांड तुमच्या वाणीमध्ये दैवी स्पंदनं टाकणार आहे. तुमचे शब्द कुणाच्या मनात उतरतील, कुणाचं आयुष्य वळवतील. तुमचं बोलणं केवळ मनोरंजन न राहता उपचार, मार्गदर्शन आणि परिवर्तन बनणार आहे. Mithun राशी ज्यांनी तुम्हाला दुर्लक्ष केलं त्यांच्यासमोर आता नियती फळ ठेवणार आहे. Mithun राशीचे अनेक लोक स्वतःच्या लोकांकडून दुखावले गेले, ते समजून घ्यायला हवे होते. त्यांनी प्रश्नचिन्ह लावली. जे जवळचे होते त्यांनीच अंतर ठेवलं. आता साक्षात हे ब्रह्मांडच त्याच लोकांसमोर तुमचं तेज प्रकट करणार आहेत. तेच लोक तुम्हाला मान देतील, तुमच्याकडून सल्ला मागतील. ही सृष्टी ब्रह्मदत्त न्यायात बदलणार आहे, ज्यात तुमचं मौन उत्तर बनेल. जुन्या अपयशातून नव्या संधीचं सोनं निर्माण होणार आहे. तुम्ही कुठे ना कुठे अपयशी ठरलात. कधी काम अर्धवट राहिली, कधी नकार मिळाला, कधी प्रयत्न असूनही दार बंद झाली. पण आता हे ब्रह्मांड म्हणत आहे, ते दार मी बंद केलं होतं कारण मोठं दार उघडायचं होतं. तुमच्या त्या अपयशातूनच नवीन संधी जन्म घेणार आहेत आणि जिथे तुम्ही हरलात तिथेच भविष्यात आश्चर्यकारक यश उगम पावेल. तुमचं क्रिएटिव्ह मन आता संपूर्ण जगासमोर उघडणार आहे. Mithun राशीच्या लोकांमध्ये कल्पकतेचा सागर असतो. नवीन कल्पना, रचना, संकल्पना आणि विचार, पण त्याला व्यासपीठ मिळत नाही. आता परमेश्वर स्वतः व्यासपीठ उघडत आहेत. तुमचं लेखन, विचार, कला, बोलणं, अभिनय किंवा कोणताही सर्जनशील उपक्रम संपूर्ण समाजाचं लक्ष वेधून घेईल. तुमचं नाव एका नवीन ओळखीमध्ये बदलणार आहे. Mithun राशी, तुमचं आत्मभान जागृत होणार आहे. जिथे भीती नाही, स्पष्टता असेल. Mithun राशीचं मन अनेकदा शंका, भीती आणि अनिश्चिततेच्या लाटांमध्ये हेलकावतं. तुमचं मी नक्की कोण हेच उत्तर सापडत नाही. पण आता साक्षात परमेश्वरच स्वतः स्व ओळखीचं दार उघडणार आहेत. तुमचं असणं, तुमचं कर्तृत्व, तुमचं कर्म याबद्दल तुम्हाला एक आंतरिक जागर, दिव्यता आणि स्थैर्य मिळणार आहे. आता तुमचं जीवन सामान्य न राहता दैवी कार्यासाठी निवडलेलं ठरणार आहे. तुम्ही कधी स्वतःला विचारलं असेल का, माझ्यावरच हे सगळं का घडलं, मी सतत परीक्षेत का असतो? तर परमेश्वर याचं उत्तर देणार आहेत, कारण तुम्ही फक्त एक माणूस नाही, तुम्ही परमेश्वराचं निवडलेलं माध्यम आहात. तुमचं जीवन आता एक सेवायोगामध्ये रूपांतरित होणार आहे, जिथे तुम्ही इतरांचं आयुष्य बदलण्यासाठी निवडलेले असाल. प्रेमात जो अधुरा राहिला तो अध्यात्मात पूर्ण होणार. Mithun राशीचे अनेक लोक प्रेमात वेगळे राहतात. ते प्रेम समजतं पण स्वतः समजून घेतलं जात नाही. आता हेच प्रेम दैवी ऊर्जा बनून तुमच्या जीवनात परत येणार आहे. तुम्हाला आत्म्याच्या पातळीवर प्रेम अनुभवायला मिळेल, जे फक्त भावनिक नसेल तर आध्यात्मिक बंधन असेल. कुणीतरी सखा असेल जो तुमचं प्रतिबिंब असेल.
Mithun राशी, तुमच्या शब्दांनी, विचारांनी, उपस्थितीने इतरांचं आयुष्य बदलू लागेल. तुमचं अस्तित्व हे उपचारात्मक होईल. कोणालाही भेटलात, त्यांनी तुमच्याशी संवाद साधला तर त्यांना एखादा दिशादर्शक प्रकाश मिळेल. हे केवळ प्रेरणा नसेल, हे परमेश्वराचं तुमच्या माध्यमातूनच बोलणं असेल. तुमचं संपूर्ण जीवन परमेश्वराची जबाबदारी ठरेल. Mithun राशीचा माणूस आता फक्त तपश्चर्या संपलेला नाही, तो ब्रह्मांडाचे प्रतिनिधी म्हणून नव्या युगात प्रवेश करतोय. तुमचं दुःख आता वरदान बनणार आहे. तुमची चूक आता यशाचं कारण ठरणार आहे आणि तुमचं अस्तित्व आता दैवी पाठिंबा असलेलं तेजस्वी जीवन ठरेल. Mithun राशी, तुमची परीक्षा आता संपली आहे आणि परमेश्वर स्वतः तुमच्या हातात उत्तरांची फळं देणार आहेत. Mithun राशी, जे गमावलं ते आता ब्रह्मदत्त रूपात परत मिळणार आहे. Mithun राशी, तुम्ही बोलके आहात पण आतून मौनाचं दुःख घेऊन जगलेले आहात. तुम्ही हजारो कल्पनांनी नांदलेले आहात पण त्याच कल्पनांना लोकांनी फेटाळलं आहे. तुम्ही नात्यांना शब्द दिलेत पण शब्दांच्या पलीकडच्या वेदनांमध्ये हरवलात. पण आता साक्षात ब्रह्मांड तुमच्या आयुष्याची परीक्षा थांबवत आहे. तुमच्या प्रत्येक गमावलेल्या क्षणामागे, प्रत्येक अश्रूमागे, प्रत्येक नकारामागे एक अदृश्य नोंद घेणारा ब्रह्म होता. आता तोच परमेश्वर तुमच्या हातात उत्तर ठेवत आहे. उत्तर केवळ योग्यतेचं नाही तर सहनशीलतेचं, प्रामाणिकपणाचं आणि दैवी नियतीचं आहे. जेव्हा लोकांनी तुमचं अस्तित्व दुर्लक्षित केलं तेव्हा परमेश्वराने तुमचं अस्तित्व साक्षात्कारासाठी राखून ठेवलं. जेव्हा नात्याने तुम्हाला सोडलं तेव्हा परमेश्वराने तुम्हाला स्वतःशी जोडून ठेवलं. जेव्हा अपयश आले तेव्हा परमेश्वराने तुमच्या मनाला खोल तळाशी एक नवीन बीज पेरलं. ते आता तेजस्वी झाड होणार आहे. तुम्ही विचार केलात का मी का इतक्या परीक्षा कधी संपणार हे, माझा पाय ओढणारेच का वाढतात? आणि परमेश्वर उत्तर देत आहेत, कारण तुम्हीच माझं माध्यम आहेस. तुम्ही जे जगलात ते तुमच्यासाठी नव्हतं, ते मी तुम्हाला आकार द्यायला, शुद्ध करायला आणि तयार करायला घडलं होतं. आता साक्षात परमेश्वर तुमच्या श्वासातून बोलतील. तुमच्या मौनाचा अर्थ असेल, तुमच्या हसण्यात प्रकाश असेल, तुमच्या चालण्यात आशीर्वाद असेल आणि तुमच्या नजरेत दिशादर्शक तेज असेल. Mithun राशी, आता परीक्षा नाही, आता फक्त उत्तर मिळतील. आता फळ येणार आहे, पण ते फक्त बाह्य स्वरूपात नाही, ते अंतरात्म्याला पूर्णत्व देणारं, स्वत्वाला आधार देणारं आणि जगाला दिशा देणारं आहे. Mithun राशी, तुम्ही जे गमावलं ते परत येणारच आहे, पण जे आत्म्याने कमावलंय त्याची परतफेड संपूर्ण विश्व करणार आहे, या ब्रह्माच्या हातून, ब्रह्माच्या वेळेवर.